प्रत्येक महिन्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढतो आणि त्या विजेत्याला ते वितरण करून देतो.
रिझल्ट येतो म्हणून नक्कीच औषधी खरेदी करतो आम्ही.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन नवीन विषय, नवीन नवीन घडामोडी, नवीन बातम्या दाखवत असतं, जेणेकरून इतरांना माहिती मिळावी किंवा इतरांना प्रोत्साहन मिळावं. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील केर या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहतोय हजगुडे दादा किसान ऍग्रो प्रोड्यूसर कंपनीचं कृषी सेवा केंद्र आहे. कृषी सेवा केंद्र म्हणजे शेतकऱ्यांना सेवा देणे आणि सेवा कशी देत असतात आणि या कृषी सेवा केंद्रातून शेतकऱ्यांना कशी सेवा दिली जाते हे आपण जाणून घेणार आहोत. हे मालक आहेत कृषी सेवा केंद्राचे. आपलं नाव सांगा.
माझं नाव <clears throat> Nagesh Sheshrao Hajgude, Hajgude दादा किसान ऍग्रो प्रोड्यूसर कृषी सेवा केंद्र तेर.
आपण हे प्रोग्राम ठेवलाय, नेमकं कसं स्वरूप काय होतं त्याचं? लकी ड्रॉ म्हणून ठेवलेलं आहे, काय स्वरूप कसं होतं?
आपल्या दुकानामध्ये हजगुडे दादा किसान ऍग्रो प्रोड्यूसर कंपनी कृषी सेवा केंद्र चालू केल्यावर आपण सांगितलं होतं की जे शेतकरी आपल्या दुकानातून खत, औषध, बी बियाणे हे नेतील त्यांना प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला लकी ड्रॉ कुपन काढण्यात येईल. त्यानुसार आपण या पहिले 3 महिन्याचे 3 बक्षिसं काढलेले आहेत. तसंच आता आपल्या दुकानाला चौथा महिना चालू असून या
पहिले तीन महिन्याची 3 बक्षीस दिली.
3 बक्षिसं दिलेले असून बक्षीस 1 नंबरचं बक्षीस फोर स्ट्रोक फवारा, 2 नंबर बक्षीस डुबं कोळप आणि 3 नंबर बॅटरीवरचा फवारा ठेवला होता.
काय बक्षीस काय ठेवलं होतं बक्षीस? फवारा, हा फवारा.
तर चौथ्या महिन्यात पण 7,500 रुपये किमतीचा नेपच्यून कंपनीचा फोर स्ट्रोक फवारा आपण बक्षीस म्हणून या महिन्यात जे शेतकऱ्यांनी खरेदी केले त्यांच्यासाठी आपण ठेवलेला आहे. त्यानुसार या महिन्यामध्ये
म्हणजे लकी ड्रॉ चिट्ट्या टाकून
चिठ्ठ्या टाकून लकी ड्रॉ काढला होता. त्यानुसार ज्ञानेश्वर गडकर यांना या महिन्याचा फोर स्ट्रोक फवारा लागलेला आहे. त्यानुसार त्यांना त्याचं वाटप आपल्या दुकानामार्फत करत आहोत.
वाटप केलं. ज्ञानेश्वर गडकर, हे ज्ञानेश्वर गडकर आहेत आणि यांना या फवारा लकी ड्रॉ मधून हा फवारा लागलेला आहे. तुम्ही किती वर्षापासून या दुकानामध्ये खरेदी करता?
ह्याने दुकान ओपन केल्यापासनं आम्ही या दुकानातून खतं असेल, औषधं असतील, तणनाशक असेल, बी बियाणं, हे सगळं काय असेल ती वस्तू इथून खरेदी करतो.
किमतीमध्ये काय, बाहेरच्या दुकानातल्या किमती आणि इथल्या किमतीमध्ये काय फरक आहे काय?
किमती वाजवी योग्य दरात आहे म्हणूनच आम्ही इथे या ठिकाणी खरेदी करतोय.
आता शेतकऱ्याला कळत नसतंय काय फवारायचं, काय रोग पडलाय फवारायचं, काय कळत नसतंय.
नाही कळत.
मार्गदर्शन काय इथून तुम्हाला कसं मिळतं?
शेतकऱ्याला अनुभव नसतो. शेतकरी काय करतो, ते एखादा माळवा असतं लावलेला आम्ही, ते माळव्याचा एखादा झाडाचा फाटा घेऊन यायचा, वांग्याचा घेऊन यायचा, मिरचीचा घेऊन यायचा, त्याच्यावर कुठला कुठला रोग पडला आहे ते ह्यांना दाखवतो आम्ही आणून.
ज्या पानावर रोग पडले ते आणून यांना दाखवायचं. हो,
मग ते बराबर त्या पद्धतीनं औषधं आम्हाला देते, ते गायडन्स व्यवस्थित करते ती.
रिझल्ट येत आहे त्यांना, रिझल्ट येत.
रिझल्ट येते, रिझल्ट येते म्हणून तीच औषधं खरेदी करतो आम्ही.
काय तुमच्या शेतामध्ये काय आहे सध्या?
मिरची हाय, ककडी हाय,
म्हणजे भाजीपाला पिकवताय तुम्ही.
भाजीपाला
भाजीपाल्यावाल्याला तर नेहमीच म्हणजे औषधं हे ते नेहमीच न्यावं लागतं.
सतत नेतो मी.
आपल्या भागामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण वाढले, बरेच शेतकरी कोथिंबीर करतात. तुम्ही केली होती का कधी?
नाही, आता करायची कोथिंबीर, कोथिंबीर करायची, यांच्या मार्गदर्शन घ्यायचं आपले ते आणि त्या पद्धतीनं पेरणी करायची.
हे लकी ड्रॉ ठेवला आहे, बक्षीस ठेवले त्यात, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे चांगल्या म्हणजे ह्यांची योजना चांगली आहे का, काय वाटतं?
योजना म्हणजे शेतकऱ्याला चांगलंच आहे की हो. कुठं बी आपण कुठल्याही दुकानातून वस्तू खरेदी करत आहोत आणि त्या खरेदीचा मोबदला हे आज मलाच मिळालं म्हणून असं समजायचं नाही, कुठल्या कोणा कस्टमरला ते मोबदला मिळतोच की पर महिन्याला कुणाला कुणा मिळणारच आहे, ते मिळतंच.
महिन्याला कोणातरी मिळणारच आहे,
आणि त्या पद्धतीनं त्यांनी चांगली योजना ही राबवलेली आहे,
तर शेतकऱ्याचा फायदा आणि शेतकरी समाधानी आहे.
फायदा आहे, समाधानी आहे.
नमस्कार, निखिल जाधव माझं नाव आहे. आपल्या ह्या हाजगुडे दादा किसान ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या कृषी सेवा केंद्रामार्फत आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक काय काय नवीन नवीन योजना अंमलात आणत असतो. त्यामध्ये शेतकऱ्यांना शेती उपयोगी बक्षिसे वाटणे किंवा शासनाच्या कोणत्या स्कीम, त्यांचे फॉर्म विनामूल्य भरून देत असतो आपण.
शासनाच्या जे काही स्कीम असतात, जे त्यांना ऑनलाईन फॉर्म भरावं लागतात किंवा फॉर्म भरून देणे शेतकऱ्याला जमत नसते, ते तुम्ही इथं विनामूल्य
हां, ते विनामूल्य आम्ही भरून देतो. तेवढं काय चलन असतं त्या 23, आता महाग ते बॅटरीवरच्या फवारणी ती निघालं होतं त्याला 23-24 रुपये चलन होतं, तेवढंच आपण चलन घ्यायचं आणि विनामूल्य भरून द्यायचं, आपल्या शेतकऱ्यांसाठी मदत होईल म्हणून.
तेवढंच शेतकऱ्याकडून
त्यातल्या त्यात आपल्या परिसरामधील सर्व शेतकऱ्यांना कुठलंही पीक असो त्याचं एकदम अचूक मार्गदर्शन आपण करत असतो.
मार्गदर्शन. बरं, आता तुम्ही लकी ड्रॉची स्कीम राबवलेली आहे आणि किती महिन्यापासून आणि कशी कशी आहे ती, काय बक्षीस आहेत
आपलं दुकान चालू 4 महिने झालं दुकान चालू होऊन. त्या 4 महिन्यात आपण प्रत्येक महिन्यात शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉ पण काढत असतो. त्यात वेगवेगळी शेती उपयोगी बक्षिसं ठेवत असतो. म्हणजे शेतकऱ्याला शेती करीत असताना त्या वस्तूचा उपयोग व्हावा, ते डुबं म्हणा, फवारे म्हणा किंवा अशा अनेक गोष्टी जी शेतात शेतकऱ्यांना उपयोग देत.
शेतकऱ्यांना उपयोगी आहेत अशाच बक्षीस म्हणून किमतीची, किती किमतीची आहे?
आम्ही STP फवारे ठेवले होते 7,500 रुपये किमतीचे, चार्जिंग फवारे ठेवले होते असं 3-3,500 रुपये किमतीचे, चांगल्या क्वालिटीचे होते ते फवारे. डुबं ठेवलं होतं, सायकल डुबं कोळपं, त्याची 1700-1800 रुपये किंमत होती. प्रत्येक महिन्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढतो आणि त्या विजेत्याला ते वितरण करून देतो. प्रत्येक महिन्यात तरी आम्ही 7,500-8,000 रुपयापर्यंत म्हणजे चांगल्या क्वालिटीचं बक्षीस आणून ठेवतो. आम्ही हे बक्षीस वाटतोय याचा अर्थ असा बी नाही की आम्ही शेतकऱ्याकडून एखाद्या म्हणजे मॉलिक्युलचा एखाद्या औषधाचा रेट जास्त घेतोय असं काय.
औषधाचा रेट आम्ही जास्त घेत नाहीत, काय नाही.
म्हणजे बाजारात आहेत त्या रेटप्रमाणेच आपली विक्री.
हो, त्याच्यापेक्षा कमी असतील कदाचित, पण जास्त नाही. आम्ही बिलं देतो शेतकऱ्यांना, मूळ म्हणजे किंमत असतेच त्यावर लिहिलेली. आणि असा विषय आहे की आमचं जे कृषी सेवा केंद्र आहे हे शेतकऱ्यावरच अवलंबून आहे आणि त्यांच्याकडून जे मिळणारा नफा आहे त्यातलाच आम्ही थोडं वाटप करतो खाली शेतकऱ्यांना. ही संकल्पना दादाच्या मनात आली आणि आम्ही ती दुकान चालू केल्यापासून अविरत चालू ठेवलेली आहे आणि ती यशस्वीरित्या बी चालत आहे. शेतकरी बी समाधानकारक आहेत आणि आम्हाला बी वाटतं की आम्ही नफ्या जी शेतकऱ्याकडून नफा कमवला आहे त्यातलंच शेतकऱ्याला काहीतरी देतोय.
एक समाधान.
हां, समाधान आहे.
या ठिकाणी पाहतो आपण, या डब्यामध्ये चिठ्ठ्या आहेत आणि या चिठ्ठ्या जे महिनाभरात ज्या ग्राहकांनी खरेदी केलेली आहे त्यांचं जे बिल आहे त्या बिलचा नंबर, त्या नंबरच्या या चिठ्ठ्या टाकून कुणाला तरी एक जणाला चिठ्ठी उचला लावून बक्षीस काढलं जातं.